श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 30 डिसेंबरला म्हणजेच शनिवारी आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी हे जे व्रत असतं तर ते गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्याचं व्रत असतं. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण केलेले उपाय, आपण केलेले सेवा यामुळे गणपती बाप्पा हे खूप लवकर प्रसन्न होत असतात. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, विद्येची देवता, बुद्धिदाता या वेगवेगळ्या नावांनी आपण ओळखत असतो. या गणपती चतुर्थीच्या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये गणपती अथर्वशीर्षम, गणेश स्तोत्रम, त्याचबरोबर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्रांचं, या स्तोत्रांचं पठण केलं पाहिजे. त्याचबरोबर ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम एकदंताय विघ्नय वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात या वेगवेगळ्या मंत्रांचं आपण आपल्या घरामध्ये पठण करावं. यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये ज्या काही नकारात्मक शक्ती लपलेल्या असतात, दडलेल्या असतात, तर त्या शक्ती नष्ट होतात आणि गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती होत असते. गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण खूप सेवा करत असतो. गणपती बाप्पा हे सर्वांचे लाडके दैवत मानले जातात. सर्वांचे लाडके दैवत असणाऱ्या गणपती बाप्पांजवळ आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या मनातल्या ज्या काही कठीण इच्छा आहेत तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण होणार. आणि हा उपाय जर तुम्ही केला तर 16 दिवसामध्ये तुमच्या मनातली जी इच्छा आहे तर ती पूर्ण होणार. अतिशय प्रभावी हा उपाय आहे. हा उपाय करत असताना कशा पद्धतीने करायचा, उद्या कधी करायचा, उद्या म्हणजे शनिवारी कधी करायचा याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जो दुर्वांचा उपाय सांगणार आहे तर तो आपल्या मुलांसाठी आपल्याला करायचा आहे, तर त्यामुळे दोन्ही उपाय हे खूप प्रभावी आहे. तर त्यामुळे हे उपाय कसे करायचे याची माहिती घेऊया. तर उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी म्हणजे शनिवारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळेस पाण्याने अभिषेक घाला आणि त्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ करून त्यांच्या जागेवरती तुम्हाला ठेवायचं आहे. गंध, फुलं, अक्षदा सर्व तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा, नाहीतर मोदकाचा, लाडूंचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. कारण शेवटची संकष्टी चतुर्थी ह्या वर्षातील आहे, तर त्यामुळे होईल तेवढी सेवा आणि होईल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला एक कागद घ्यायचा आहे, पांढऱ्या कलरचा कागद घ्यायचा आहे आणि पांढरा कागद घेतल्यानंतर तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये पाणी मिक्स करायचं आहे आणि तुमच्या बोटाच्या साहाय्याने किंवा काडीच्या साहाय्याने तुम्हाला प्रथम त्या कागदावरती हा जो एक मंत्र सांगत आहे तर तो मंत्र लिहायचा आहे. मंत्र आहे एकदंताय विघ्नहे तन्नो प्रचोदयात. परत एकदा सांगते, एकदंताय विद्महे तन्नो प्रचोदयात. हा जो मंत्र आहे तर तुम्हाला त्या हळदीच्या साहाय्याने तो जो पेपर आपण घेतलेला आहे तर त्यावरती लिहायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे, मग आता तुमचं प्रमोशन असू द्या, नोकरी असू द्या, कर्ज असू द्या, जी काही तुमची इच्छा असू द्या, धनप्राप्ती असू द्या, जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला त्या मंत्राच्या खाली लिहायची आहे. त्यानंतर त्या कागदाला तुम्हाला 16 वेळेस घडी घालायची आहे. 16 वेळेस घडी घातल्यानंतर हा जो कागद आहे तर तुम्हाला गणपती बाप्पांच्या खाली ठेवायचा आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असते बघा, तर त्या मूर्तीच्या खाली तुम्हाला हा कागद ठेवायचा आणि त्यावरनं तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपली जी इच्छा आहे तर ती गणपती बाप्पांच्या मूर्तीजवळ आपल्याला लिहून ठेवायची आहे. हा कागद किती दिवस ठेवायचा तर शनिवारपासनं बरोबर 16 दिवस तुम्हाला हा जो कागद आहे तर त्या मूर्तीच्या खालीच ठेवायचा आहे. रोज तुम्हाला पूजा करत असताना गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही काढून घ्या आणि त्यानंतर परत तुम्ही गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर तो कागद परत ठेवून गणपती बाप्पा त्या कागदावरती तुम्हाला ठेवायचे आहेत. बारीक घडी करायची आहे, 16 वेळेस ती घडी झाली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो कागद आहे तर तो घ्यायचा आहे आणि 16 वेळेस घडी करून तो कागद तिथे ठेवायचा आहे. आता सुतक पिरियड्स असेल तर हा उपाय करू नका आणि जर तुम्हाला नंतर हा उपाय करायचा असेल तर कोणत्याही मंगळवारी किंवा कोणत्याही बुधवारी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. त्यानंतर 16 दिवसांनी तुम्हाला काय करायचं आहे, हा जो कागद आहे तर तो पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे, फाडायचा वगैरे नाही. पाण्यामध्ये तुम्हाला हा जो कागद आहे तर तो विसर्जित करायचा आहे किंवा मग एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकून येऊ शकता. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. त्यानंतर पुढचा दुर्वांचा उपाय तुम्हाला सांगत आहे तर तो मुलांसाठी आहे. काय उपाय करायचा आहे ते बघा. तुम्हाला 11 दुर्वा घ्यायच्या आहेत. 11 दुर्वा तुम्हाला दुधामध्ये भिजवायच्या आहेत. थोडंसं दूध घ्यायचं आहे, त्या दुधामध्ये ह्या ज्या दुर्वांच्या ज्या वरच्या शेंड्या असतात बघा, तर त्या अगदी हलक्या अशा तुम्हाला दुधामध्ये भिजवायच्या आहेत. या दुर्वा तुम्हाला मुलांकडे द्यायच्या आहेत, मुलांच्या हातामध्ये द्यायच्या आहेत आणि मुलांच्या हाताकडनं म्हणजे मुलांकडनं ह्या ज्या दुर्वा आहेत तर त्या गणपती बाप्पांना तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. अर्पण करत असताना मुलांना गणपती अथर्व शीर्ष म्हणायला सांगा किंवा ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायला तुम्ही सांगू शकता.
आणि मुलांना गणपती बाप्पांना नमस्कार करायला सांगायचं आहे. गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायला सांगायचं आहे. मुलांना पठण करता येत नसेल तर तुम्ही तिथे बसून मुलांच्या बरोबर तुम्ही पठण करू शकता. तुम्हालाही जर संस्कृत एवढे जमत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून द्या. दोघंही मुलं आणि मुली जे कोणी असेल ते हात जोडून आणि तुम्ही स्वतः हात जोडून तिथे बसायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे नमस्कार करायचा आहे आणि गणपती बाप्पांना तुमच्या मुलांच्या जीवनातील सर्व ज्या काही अडचणी आहेत तर त्या सांगायच्या आहेत. मुलांच्या नोकरीत, अभ्यासात, व्यवसायात प्रगती होते अशी तुम्हाला प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला या दोन्ही उपायांचा खूप छान फायदा होईल. वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे हा जो उपाय आहे तर तो करायला अजिबात चुकवू नका. होईल तेवढी सेवा आणि होईल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक उपायाचा तुम्हाला खूप खरंच फायदा होईल. दोन्ही उपाय हे प्रभावी आहे, दोन्ही उपाय करण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.